महाराष्ट्रामध्ये मराठा समाजानंतर दुसरा मोठा समाज म्हणून धनगर समाजाकडे पाहिलं जातं. त्यामुळे महाराष्ट्रात नेहमीच मराठा आरक्षणानंतर धनगर आरक्षणाचा विषय चर्चेचा केंद्रस्थान ठरतं. म्हणून राज्यातील धनगर नेते देखील कायम राज्याच्या केंद्रस्थानी असतात. मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती धनगर समाजाचे आमदार निवडून गेले आहेत, ते आमदार कोणते आहेत, त्यांचे मतदारसंघ कोणते, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. यातील पहिले धनगर समाजातून येणारे नेते आहेत डॉक्टर बाबासाहेब देशमुख. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे दिवंगत गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. सांगोला या विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे आमदार आहेत. दिवंगत असणारे गणपतराव देशमुख याच मतदारसंघातून ते एकोणीसशे बासष्ट पासून ते अकरा वेळा या मतदारसंघातून आमदार राहिले होते. त्यांनी एक विश्व विक्रमच करून दिला होता. गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे दोन हजार चोवीस ला विधानसभेवर सांगोला या मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाच्या कडून निवडून गेलेले आहेत. यानंतर धनगर समाजातून येणारे दुसरे आमदार आहेत आमदार नारायणआबा पाटील. आमदार नारायणआबा पाटील हे सोलापूर जिल्ह्यातील करमाळा या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाकडून आमदार आहेत. आमदार नारायणआबा पाटील हे पहिल्यांदा दोन हजार चौदा साली शिवसेनेतून या मतदारसंघातून आमदार झाले होते, परंतु त्यानंतर राजकीय गणित बदलली आणि त्यांनी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला आणि दोन हजार चोवीस ला या मतदारसंघातून निवडणूक लढवत विजय देखील मिळवला. आता यानंतर तिसरे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार उत्तमराव जानकर. आमदार उत्तमराव जानकर हे सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस या मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र गटाकडून आमदार आहेत. उत्तमराव जानकर यांच्या राजकारणाची सुरुवात जर आपण बघितली तर अगोदर शेतकरी संघटनेतून झाली, त्यानंतर भाजप, राष्ट्रवादी असा प्रवास त्यांचा राहिलेला आहे. आता दोन हजार नऊ ला त्यांनी पहिल्यांदा या मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा तेव्हा पराभव झाला होता. मात्र दोन हजार चोवीस साली त्यांनी शरदचंद्र पवार या पक्षाकडून निवडणूक लढवत या मतदारसंघातून विजय मिळवला. उत्तमराव जानकर सध्या धनगर समाजातील एक महत्त्वाचे नेते म्हणून गणले जातात. आता यानंतर चौथे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार गोपीचंद पडळकर. आमदार गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातील जत या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून सध्या आमदार आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे जर बघितलं तर सतत वादग्रस्त वक्तव्यानं ते राज्यामध्ये चर्चेला असतात. अशा गोपीचंद पडळकर यांचा राजकीय जीवनाचा प्रवास हा महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून झाला, परंतु त्यानंतर काही वेळातच भाजप, त्यानंतर वंचित, त्यानंतर पुन्हा भाजप असाच गोपीचंद पडळकर यांचा प्रवास राहिला आहे. परंतु गोपीचंद पडळकर जेव्हा एकोणीसला भाजपमध्ये गेले तेव्हा त्यांना भाजपनं पहिल्यांदा दोन हजार वीस साली विधान परिषदेवर घेतलं. तर त्यानंतर पुढं दोन हजार चोवीसला त्यांनी जत या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते निवडून देखील आले. आज राज्यामध्ये धनगर समाजांच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी गोपीचंद पडळकर यांचं एक नाव आहे. आता यानंतर पाचवे धनगर समाजातून निवडून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार सचिन पाटील.
आमदार सचिन पाटील हे सातारा जिल्ह्यातील फलटण या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आमदार आहेत. आता यानंतर सहावे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत, ते आहेत आमदार दत्तामामा भरणे. आमदार दत्तामामा भरणे हे पुणे जिल्ह्यातील इंदापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आमदार आहेत. सध्या ते राज्याचे कृषी मंत्री देखील आहेत. यानंतरचे सातवे धनगर समाजातून येणारे आमदार आहेत आमदार गजानन लवटे. आमदार गजानन लवटे हे अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटाकडून सध्या आमदार आहेत. तर मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये धनगर समाजाचे एकूण सात आमदार निवडून आले आहेत. तर या व्यतिरिक्त देखील धनगर समाजाचा एक आमदार हा विधान परिषदेमध्ये आहेत. ते आमदार आहेत आमदार राम शिंदे. आमदार राम शिंदे हे सध्या सभापती आहेत. आमदार राम शिंदे यांचा जर राजकीय प्रवास बघितला तर सुरुवातीला भाजपमधून त्यांना निवडणूक लढवली आणि दोन हजार नऊ ला त्यांनी प्रथम कर्जत जामखेड या मतदारसंघातून ते आमदार झाले. पुन्हा दोन हजार चौदा ला देखील दुसऱ्यांदा निवडून आले, परंतु दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी त्यांचा पराभव केला. तर पुढे त्यांना भाजपनं विधान परिषदेवर संधी दिली. पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकामध्ये त्यांनी निवडणूक लढवली, परंतु रोहित पवारांनी त्यांचा दुसऱ्यांदा पराभव केला. त्यानंतर भाजपनं त्यांना विधान परिषदेवर घेत पुन्हा एकदा सभापती केला आहे. असे धनगर समाजाचे विधानसभेवर सात आणि विधान परिषदेवर एक असे मिळून एकूण आठ आमदार राज्यामध्ये आहेत. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं की एवढा मोठा समाज असताना त्यांचे हे प्रतिनिधित्व पुरेसं आहे का? त्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.